तीन बांगलादेशी जामीन घेऊन पसार झालेले आहेत. बनावट कागदपत्र आणि बोगस जमीनदार भोसरी इथे आले होते आणि या बोगस जामीनदाराच्या माध्यमातून यांनी जामीन घेतला आणि भोसरी इथून पळ काढलेला आहे. भोसरी पोलीस स्टेशनच्या हद्दीत ही घटना घडलेली आहे. बनावट कागदपत्र तसंच बनावट जामीनदार हे हजर करून त्यांच्या सह्या घेऊन तीन बांगलादेशी नागरिकांनी आपला जामीन मंजूर करून घेतला आणि त्यानंतर अक्षरशः या तिघा बांगलादेशींनी धूम ठोकलेली आहे. हा धक्कादायक प्रकार Pimpri-Chinchwad शहरातील MIDC Bhosari police स्टेशनच्या हद्दीत घडलेला आहे. तर बनावट जामीनदार आणि बनावट कागदपत्र तयार करणारा हा व्यक्ती अशी एकूण 6 आरोपी यांच्या विरोधात न्यायालयाची आणि पोलीस प्रशासनाची फसवणूक केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या गुन्ह्यातील सर्व आरोपी हे फरार आहेत आणि आरोपींचा शोध सध्या MIDC Bhosari police घेत आहेत. आपण पाहतोय पिंपरी चिंचवडची ही घटना. खरं तर अनेक बांगलादेशी नागरिक सध्या राज्याच्या विविध भागांमध्ये सापडत आहेत. अशा नागरिकांना पकडण्याचं काम सध्या हाती घेण्यात आलेलं आहे. बांगलादेशींविरुद्धची ही मोहीम हाती घेण्यात आलेली आहे. मात्र याच अंतर्गत अटक करण्यात आलेले किंवा पोलिसांच्या ताब्यात असलेले हे तीन बांगलादेशी नागरिक खोटे कागदपत्र, खोटे पुरावे आणि खोटे जामीनदार आणि त्यांच्या स्वाक्षऱ्या घेऊन हे सगळेजण पसार झालेले आहेत. अविनाश परबत आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. अविनाश, काय सांगशील? खरं तर बांगलादेशींचा मुद्दा हा तर खूप कळीचा मुद्दा आहे. राज्यात आपण आता पाहू तिकडे बांगलादेशींची संख्या वाढलेली आहे. अनधिकृतरित्या अनेक बांगलादेशी नागरिक हे भारतात वास्तव्य करतायत. काय माहिती? आणि आता हा प्रकार पिंपरी चिंचवडमध्ये घडलाय.
अतिशय धक्कादायक बाब ही समोर आलेली आहे. काही दिवसांपूर्वी Pimpri-Chinchwad पोलीस आयुक्तालयातून देशामध्ये Pimpri-Chinchwad भागामध्ये जे अनधिकृतपणे बांगलादेशी राहत होते त्यांच्यावर कारवाई करण्यात आली होती आणि त्याच कारवाईमध्ये काही जणांना अटक करण्यात आली होती आणि त्यापैकीच दोघांना सोडवण्यासाठी अनधिकृतपणे आणि चुकीचे कागदपत्र सादर करून त्यांना जामीन मिळवण्याचा प्रयत्न होत होता. परंतु पोलिसांच्या लक्षात आल्यानंतर पोलिसांनी या 6 जणांविरोधात, यामध्ये वकिलाचा देखील समावेश आहे, जे कागदपत्र बनवण्यासाठी मदत केली होती त्याला देखील यामध्ये त्यांना देखील आरोपी करण्यात आलेले आहे. सध्या त्या 6 जणांविरोधात पोलिसांनी भोसरी MIDC पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे आणि 6 जण गुन्हा दाखल झाल्यानंतर हे 6च्या 6 जण हे फरार झाले आहे. पोलीस आता त्यांचा शोध घेत आहे. आता नेमके परंतु बांगलादेशींना सोडवण्यासाठी वकिलाने देखील इतकं मोठ्या प्रमाणामध्ये मदत केल्याचं आहे समोर आलं आहे आणि धक्कादायक बाब समोर आल्यानंतर मात्र हे बांगलादेशींचा प्रश्न आता पुन्हा ऐरणीवर आल्याचं पाहायला मिळत आहे.
धन्यवाद अविनाश या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय पुण्यात Pimpri-Chinchwad भागामध्ये बनावट कागदपत्र आणि बोगस जामीनदार यांच्या मदतीनं बांगलादेशी नागरिक जे पोलिसांच्या ताब्यात होते ते पसार झालेत.